नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी, घरात कायम अखंड लक्ष्मीची प्राप्ती राहण्यासाठी, आपल्याला जे काही हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की माझ्याकडे पैसा असावा. आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की माझ्या घरामध्ये आणि माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या खिशामध्ये पैसा असावा. बघा, आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीची काही ना काही इच्छा असते. कधी आपण गाडी घेतली तर आपल्याला बंगला हवा असतो. कधी आपण छान बंगला बनवला तर मग आपल्याला मुलांचा विवाह करायचा असतो. मुलांचे विवाह झाले की त्याच्यानंतर सुद्धा काहीतरी आपली स्वप्न असतात. सतत काही ना काही इच्छा आपल्या असतात, पण बऱ्याच वेळा त्या इच्छा अपूर्णच राहतात. मुलांचं लग्नच जुळत नाही, मुलांचं शिक्षणच होत नाही, व्यवसायात प्रगतीच होत नाही, नोकरीमध्ये प्रमोशनच मिळत नाही. स्वप्न असतं बंगला बांधण्याचं, पण साधं घरसुद्धा होत नाही. बघा, बऱ्याच वेळा आपल्याला जे हवं ते मिळत नाही. पण आज मी तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहे. हे उपाय जर तुम्ही करायला सुरुवात केली, तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला जे काही हवं आहे ते सर्व तुम्हाला प्राप्त होईल. तुम्ही जे मागाल ते तुम्हाला मिळत जाईल. फक्त हे उपाय रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला करायचे आहे. सगळ्यांनाच माहिती आहे की रात्री जी एक दैवी शक्ती असते किंवा जी युनिव्हर्सची पॉवर असते ती दुपटीने असते, कारण रात्री झोपण्याची वेळ असते. असंख्य लोक रात्री थकतात, झोपतात, त्यामुळे देवधर्म इतकं काही होत नाही. मग त्या वेळामध्ये जी दैवी शक्ती असते ती दुपटीने प्रवाहित असते. आणि जेव्हा जेव्हा रात्रीच्या वेळी सेवा उपाय करतो तर ते शीघ्र लाभदायी असतात, म्हणजे पटकन आपल्याला लाभ देतात, आपल्याला अनुभव देतात. बघा, त्यातीलच हा पहिला उपाय. तुमच्या घरात खूप दारिद्र्य असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत घरात क्लेश कलह होत असेल, घरात एकमेकांचं पटत नसेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, कुठल्याही बघा कुठल्याही दिवशी रात्री झोपण्यापूर्वी एक पेलाभर पाणी, एक ग्लासभर पाणी घ्यायचं, देवघराच्या समोर ठेवायचं आणि त्या पाण्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची. अर्धा चमचा हळ हळद, थोडंसं त्याच्यामध्ये गुलाबजल असेल नसेल तर नका, पण गुलाबजल घाला असेल तर, किंवा गुलाबाच्या पाकळ्या घातल्यात, गुलाबाचं जे फूल असतं आपल्या दारात येतं किंवा विकत्री, त्याच्या थोड्या पाकळ्या घाला. आता हे अभिमंत्रित केलेलं पाणी रात्रभर देवघराच्या समोर ठेवायचं. फक्त पाणी ठेवत असताना माता लक्ष्मीला इच्छा सांगायची आणि त्या ग्लासवरती हात ठेवून सात वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं. नमस्ते सुमामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते. हे सात वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं. एक पंधरा मिनिटं तुम्हाला लागतील. पूर्ण रात्र निघून गेली. सकाळी लवकर उठा, अंघोळ करा, सगळ्यांच्या आधी उठण्याचा प्रयत्न करा आणि एक सहा साडेसहा फार फार सातच्या आत हे अभिमंत्रित केलं रात्रभर देवघराच्या समोर ठेवलेलं हळदीचं पाणी घरातल्या चारही कोपऱ्यांना शिंपडा. मुख्य प्रवेशद्वारावर घरातल्या चार कोपऱ्यांना, थोडंसं कपाटावर म्हणजे तिजोरीवर जिथे पैसे वगैरे ठेवतात तिथे, देवघराच्या समोर, ओटीच्या समोर, जो मेन उंबरठ्याचा समोरचा भाग आहे तिथे.
असं जर तुम्ही कमीत कमी अकरा दिवस किंवा एकवीस दिवस केलं, रोज न चुकता अकरा किंवा एकवीस दिवस हे तीर्थ तुम्ही घरामध्ये शिंपडलं, तुम्हाला सांगते अकरा ते एकवीस दिवसांच्या आत तुमच्या घरात पैसा येईल, आलेला पैसा टिकून राहील, काहीही झालं तरी लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करेल. हळद ही लक्ष्मीला खेचून घेते. जेव्हा रात्री तुम्ही हळदीचं पाणी देवघराच्या समोर ठेवता आणि जेव्हा तुम्ही तंत्र मंत्र स्तोत्र म्हणून ते अभिमंत्रित करता आणि सकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी हे पाणी घरात शिंपडता, तुम्हाला लगेच अनुभव येईल. घरातील क्लेश, कलह, भांडणे, द्वेष जे काही आहे ते कुठेतरी थांबेल आणि घराची प्रगती व्हायला सुरुवात होईल. मी तुम्हाला दुसरा उपाय सांगते. दुसरा उपाय आहे इच्छा प्राप्तीसाठी. प्रत्येकाची काहीतरी इच्छा असते. काय करायचं, एक छान कागद, लाल, हिरवा, पिवळा, निळा, काळा सोडून कुठल्याही रंगाचा कागद घ्यायचा आणि त्याच्यावर इच्छा लिहायची. जी पण इच्छा असेल, नोकरी, मुलांसंदर्भात, गाडी, बंगला, तुम्हाला जे हवं, सोनं, नाणं, पैसा, काहीही, ते फक्त एका शब्दात लिहा. कुठल्याही पेनाने, काळा सोडून कुठल्याही पेनाने ते लिहा. इच्छा लिहिलेला कागद देवघराच्या समोर ठेवा. आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर हा कागद ठेवा आणि त्या कागदाच्या वरती सात खडी साखरेचे खडे ठेवा. सातही खडी साखरेचे खडे ठेवत असताना तुम्ही ज्या देवांना मानता त्यांची साधना करा. आता मी स्वामींना मानते. खडी साखरेचा खडा हातात घेतला, हाताची मूठ बंद केली, माझी इच्छा स्वामींना सांगितली, एक वेळा तारक मंत्र म्हटला आणि हा खडा तिथे ठेवला. पुन्हा दुसरा खडा घ्यायचा, पुन्हा सेम, पुन्हा हा खडी साखरेचा खडा तिथे ठेवायचा. असे सातच्या सातही खडी साखरेचे खडे अभिमंत्रित करत तुम्हाला त्या कागदावर ठेवायचे आहे. कागदाची घडी करायची आहे, म्हणजे पुडी बनवायची आहे. रात्रभर ही पुडी तुम्हाला देवघरात ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी उठलात, आंघोळ झाली, सगळं आवरलं, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला मंदिरात जायचं आहे. आता स्वामींच्या नावाने केलं तर स्वामींच्याच मंदिरात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जा. कुणी गणपती बाप्पांची सेवा करते तर गणपती बाप्पांच्या मंदिरात जा. कुणी लक्ष्मीची सेवा करते त्या मंदिरात जा. कुणी हनुमानांची सेवा करते त्या मंदिरात जा. कुणी महादेवांची सेवा करते त्या मंदिरात जा. तुम्ही ज्या जी सेवा तिथे केलेली आहे, ज्या देवांची तुम्ही आराधना केलेली आहे त्यांची आराधना करून ते खडी साखरेचे खडे घेऊन तुम्हाला त्या मंदिरात जायचं आहे आणि इच्छा लिहिलेली ही पुडी त्या मंदिरात सोडून तुम्हाला घरी यायचं आहे. कमीत कमी सात दिवस, ज्या दिवशी हा उपाय, ही रेमेडी कराल तिथून सात दिवस तुम्ही ही रेमेडी कंटिन्यू केली, तुम्हाला सांगते कितीही कठीण असणारी इच्छा, जी इच्छा तुम्ही त्याच्यामध्ये लिहिली होती ती इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही त्यात जे मागाल ते तुम्हाला मिळेल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. माझी खूप मोठी एक इच्छा होती, म्हणजे एक छोटीशीच होती म्हणाल तर, पण माझ्यासाठी ती खूप मोठी होती. पण मी तुम्हाला सांगते, ही रेमेडी करायला सुरुवात केली आणि पाचव्याच दिवशी माझी ती इच्छा पूर्ण झाली.
आता मी तुम्हाला तिसरी टेक्निक म्हणजे तिसरा उपाय सांगतेय. तिसरा उपाय सुद्धा धनप्राप्तीसाठी, इच्छाप्राप्तीसाठी, घरात सुख समृद्धी येण्यासाठी, तुम्ही जे मागाल, जे हवंय ते प्राप्त करण्यासाठी काय करायचं आहे तर तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी, जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाताय तेव्हा तुम्हाला एकवीस दुर्व्यांची जुडी घ्यायची आहे. एकवीस दुर्वा, नाही दुर्वा तर हिरवा चारा आपल्या कुठे आजूबाजूला असेल तर तो घ्या. दुर्वा कुठेही सहज मिळेल. आता हिरवा चारा मिळणं थोडं कठीण आहे. दोघांपैकी काहीही घ्या, लाल धाग्याने ते बांधा, आपली जी इच्छा असेल ती ती त्यामध्ये व्यक्त करा आणि देवघराच्या समोर फक्त हे रात्री ठेवून द्या. रात्रभर हे ठेवा. सकाळी उठलात, अंघोळ झाली की त्याच्यानंतर हिरवा चारा किंवा जो दुर्वा आहे तो घेऊन कुठल्याही महादेवांच्या मंदिरामध्ये जा, जी सॉरी ते घेऊन कुठल्याही गोशाळेमध्ये जा. जिथे कुठे गोशाळा असेल, गोमाता असेल, गाय असेल अशा ठिकाणी जा. कुठे गाईचा गोठा असतो किंवा कुठे गोशाळा असतात तिथे जा. तिथे गेल्यानंतर हा इच्छाप्राप्तीचा रात्रभर अभिमंत्रित केलेला हिरवा चारा गोमातेला आपल्या हाताने खाऊ घाला. आपल्या हाताने नाही शक्य तर आजूबाजूच्या कुठल्याही व्यक्तीची मदत घेऊन त्या व्यक्तीला ते खाऊ घालायला सांगा. तुम्हाला सांगते, तुम्ही त्यात जे मागाल ते तुम्हाला काही तासात, काही क्षणात किंवा काही दिवसात मिळेल. आता ही टेक्निकसुद्धा तुम्ही आठवडाभर करू शकता. अकरा दिवस करा, एकवीस दिवस करा, एक्कावन्न दिवस करा किंवा जसं जमेल तसं करा. तुम्हाला मी सांगते, एखादी इच्छा तुमची पूर्ण पण होणार नसेल ती पण इच्छा पूर्ण होईल. तुम्ही जे मागाल ते तुम्हाला मिळत जाईल. खूप साधे सोपे तीनही उपाय सांगितलेत, नक्की करा. आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.